छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गावंडगाव रेतीघाटावर माननीय आमदार गजाननभाऊ लवटे आणि तहसीलदार साळुंके मॅडम यांच्या हस्ते मोजक्या रेतीच्या पासेसचं वाटप करण्यात आलंय. गोरगरिबांना न्याय देणं हेच आमचं कर्तव्य आहे आणि पार पाडून घरकुलधारकांना रेतीचा त्रास होत होता तो आता पूर्ण करून घरकुलधारकांना दिलासा मिळणार आहे. म्हणून सर्वांचं लक्ष शासनाचे टार्गेट घरकुल पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून मी स्वतः आमदार आणि तहसीलदार मॅडम आणि गटविकास अधिकारी यांच्या सहकार्यानं आपल्या घरकुलधारकांना हेच आपलं कर्तव्य समजून आमदार आणि खासदार या मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध असून ते आम्ही पूर्ण करू असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित आमदार गजानन भाऊ लवटे, तहसीलदार साळुंके मॅडम, कपिल भाऊ देशमुख, रमेश सावळे, अनिकेत कळसकर, तलाठी सोळंके, सचिव माने, पोलीस पाटील भरती करणे, गणेश हरणे, विनायक इंगळे, अरुण रेखे, विनोद कांबळे, गजानन हरणे, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय आमदार साहेब यांच्या उपस्थितीत आपण आज अ, रेती उद्घाटन वाटप सुरू केलेलं आहे.
हां
मंडळी आहे ना, मंडळी आपण गाठ घेतलेले आहेत.
हां
जशी आपल्याकडे रेती उपलब्ध नाही, परंतु आपण प्रयत्न करत आहोत. आपण मंडळाने वाटप करू, लाभार्थ्यांना वंचित राहणार नाही याची आपण जबाबदारी घेतो.
हां
परंतु आपले लाभार्थी तेवीसशे त्रेसष्ट आहेत आणि आपल्याला रेतीची आवश्यकता जवळपास तेरा हजार ब्रासची आहे. आपल्याकडे जेवढी उपलब्ध आहे तेवढे आपण देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद आमदार साहेब आणि प्रशासन, तहसीलदार मॅडम हे खरोखर आपल्या तालुक्याला गोरगरिबांना न्याय देण्यासाठी सक्षम प्रयत्न करताय, युद्धपातळीवर सक्षम प्रयत्न करताय, त्याबद्दल धन्यवाद.
आहे आणि आपापले घरकुल आता म्हणजे अ, करण्यास त्यांना शासनातर्फे मदत होणार आहे हे निश्चित.
धन्यवाद. तुम्ही अ, गोरगरिबाला खरोखर न्याय मिळवून दिला. आणि दुसरी गोष्ट, आता तहसीलदार मॅडमचं मत जाणून घ्या याबद्दल.
बोला.
अं, पालकमंत्री यांचा जी आर तीस चार दोन हजार पंचवीसनुसार घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती पुरवा असं आहे. शासनाच्या निर्देशानुसार आपण आपल्या अंजनगाव तालुक्यामध्ये रेतीघाट उपलब्ध नाही आहेत, परंतु आपण मंडळ अधिकाऱ्यांकडून शहानिशा करून आपल्याला जवळपास दहा नदी आणि त्याच्यात अं, काही नाले आहेत यांची आपण रेती अशी पडताळणी केली, पण रेती अशी वापरण्याजोगी नाही, परंतु आपण ते प्रयत्न केलेले आहेत आणि आपण पासेस वगैरे ऑनलाईन करत आहोत. त्याबद्दल आपण जे रेती उपलब्ध आहे ते रेती आपण आता गावणगावमधून सुरुवात केलेली आहे. गावणगावचे जवळपास एकोणतीस असे लाभार्थी आहेत. गावणगाव गावणगाव आणि हिंगणी एकाला एक लागून असल्यामुळे जवळपास सत्तरच्या असे लाभार्थी आहेत. आपण यांना एक ब्रासप्रमाणे रेती वाटप करू शासनाच्या निर्देश.
आणि ती खरोखर गोरगरिबाला तुम्ही न्याय देत आहात की पाच बरास रेतीच्या पासा मोफत देत आहात, त्याबद्दल अ, आमदार साहेबाचं मत जाणून घ्या.
काही नाही, आता घरकुलाचा विषय आहे.
हं.
जसं आता दर्यापुरात राबवलं तसं दादा अंजनगावात पण हा विषय म्हणजे आपले जे लाभार्थी आहेत त्यांना घरकुल घरकुलासाठी रेतीची सुविधा नव्हती. त्यांना पहिला आता पहिल्या टप्प्यात आता आम्ही एक एक एकच देऊन राहिलो, एक बरं देऊन राहिलो आम्ही. आणि त्यांचं मग त्यांना मागणी असली तर मग आणखी त्यांना तरतूद करून दिल्या जाईल, पण त्यांचं काम रोख म्हणजे रा काम रुक रुकणार नाही त्यांचं. तर त्या हिशोबाने आपल्या जे लाभार्थी आहेत त्यांना तहसीलदार मॅडम इथं हजर आहेत, यांच्या यांची पूर्ण टीम इथं आहे. त्यानुसार यांना जे घरकुल आले इथं एकोणतीस
एकोणतीस हिंगणी आणि छत्तीस गावंडगाव
हिंगणी आणि छत्तीस गावणगाव असे मिळून पासष्ट ते सत्तर लाभार्थी आहेत.
जवळपास आहे.
सगळ्यांना रेतीची.
रमेश श्रीराम सावळे.
आपण जे निवेदन दिलं होतं घरकुलांना पाच ब्रास रेती मिळावी, जो पाठपुरा केला आणि आज आपण ते वाटप केलं, याबद्दल काय सांगाल आपण?
हं. हो. खरोखर गोरगरीब जनता घरकुलवाली रेतीसाठी भटकत होते. शासनाचं उद्दिष्ट पूर्ण होत नव्हतं. घरकुलाचं टार्गेटचा दबाव वरून येत होता की घरकुलाचं टार्गेट टार्गेट पूर्ण करा, पण मटेरियल भेटत नसल्याकारणानं, रेती भेटत नसल्याकारणानं त्या कारणानं शासनाचं उद्दिष्टही पूर्ण होत होतं, लाभार्थ्याला भनभन फिरायला लागत होतं. पण आज आमदार साहेबांना मी खरोखर एक नमस्कार करतो की खरोखर त्यांनी आपला गोरगरीब जनतेला न्याय दिला आणि ते रॉयल्टी मंजूर करून त्यांचं वाटप केलं. हे खरोखर आमदार साहेबाचं अभिनंदन. आणि आमदार आणि खासदार हे दोघेजणं आपल्या मतदारसंघाचा चांगला विकास करत आहे, गोरगरिबांना न्याय देत आहे. पुनश्च त्यांचं अभिनंदन.
हा, कुठं रॉयल्टी पास वगैरे वाटप करण्यात आलं?
आज गावंडगाव येथे रॉयल्टीचं काही मोजक्या लोकांना एक टायटल म्हणून वाटप करण्यात आलं.
त्यावेळेस कोण कोण उपस्थित होते?
त्यावेळी तहसीलदार मॅडम उपस्थित होते, मंडल अधिकारी होते आणि त्यावेळेस आपले पटवारीसुद्धा होते.
म्हणजे आपण जे मागणी केली त्या मागणीला पाठपुरा करून आपण यश प्राप्त केलं असं आपल्याला म्हणायचं.
हे जनतेची मागणी, तर माझी मागणी नसून ही जनतेची मागणी होती आणि जनतेच्या मागणीचा पाठपुरावा करणं, जनतेसाठी झटणं हे आमचं पहिले कर्तव्य आहे. आम्ही मरेपर्यंत जनतेसाठी लढणार आहोत. आणि आमदार साहेबांनी त्यांनी जे पाठपुरावा करून, आमदार साहेबांनी त्या पालकमंत्र्याचे कडून पाठपुरावा करून हा आपला दर्यापूरला जसं रॉयल्टी दिली तशीच आपल्या अंजनगावला दिली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. जय हिंद, जय भीम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.